20 तारखेला आज उपोषण सुरू झाले, 7 तारखेपासून दौरा सुरू होतोय. मी जगलो तर दौऱ्यावर जाणार, नाही जगलो तर पुढचे दौरे रद्द होतील. मला आता किती दिवस सहन होईल मला माहीत नाही, मला माहीत नाही मला किती दिवस सहन होईल. पहिल्यांदा 8-8, 5-5, 7-7, 8-8 दिवस मला सहन होतो. आता किती दिवस होईल माहीत नाही, कारण मला आत्ताच कमरावर हात ठेवून चालायला लागतं. ठेवू नका, त्यांना वाटलं उपोषण सुरू आहे मग येतील का नाही. मी येणार, मी जगलो तर आहे तसा येणार. ॲम्ब्युलन्समध्ये तुमच्या तिकडे येणार मी. उपोषण सुरू तसंच. त्यामुळं काळजी करू नका. त्याच्यामुळं समाजानं एक गोष्ट लक्षात ठेवा की कार्यक्रमाची तयारी करा. मराठ्यांना माझं मात्र विनंती आहे, एकत्र काय यायचं हे लक्षात असू द्या. यांनी नोंदी रद्द करा म्हणलेत आणि मला एकट्याला उघडं पाडायचा प्रयत्न सरकारनं आणि या ओबीसीच्या छगन भुजबळ या काही नेत्यांना पाडायचं ठरवलंय. आणि यांनी सांगितलं नोंदी रद्द करा, म्हणजे आमच्या नोंदी रद्द करा म्हणजे व्यावसायिक मराठ्यांचे सगळ्यांनी एक दिवस आपले सहकुटुंब, शहरातल्या मराठ्यांनी, ग्रामीण भागातल्या मराठ्यांनी एका जागेवर ताकदीने यायचे. मी येणार आहे, काही झालं तरी मी 7 ऑगस्टपासून 13 ऑगस्टपर्यंत दौऱ्यावरती येणार आहे, हे फायनल. त्यामुळं प्रचंड ताकदीनं तयारीला लागा. घराघरातल्या मराठ्यांनी एकमेकाला फोन करून सावध करा, तिकडे यायचं, जे मिळेल त्या वाहनानं यायचं. आता विषय राज्यातल्या आजच सांगतो आणि तयारी करा लगेच. मतदारसंघातला डाटा, मतदारसंघातला सगळा एकूण आढावा ही घ्यायचा आहे आणि ही घेऊन 13 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या आत यायचे. राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातल्या सगळ्या तालुक्यातल्या मतदारसंघातल्या लोकांना आपल्या ज्याच्या ज्याच्या माहितीप्रमाणे त्यांनी त्यांनी घेऊन यायचे. तयारी पूर्ण करायची 288ची. हे काम डाटा घेऊन येताना इच्छुक बी किती आहेत मला ते पण कळू द्या. सगळ्या जाती धर्माचे पण, सगळ्या जाती धर्माचे 13 ऑगस्ट ते 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्ट पर्यंत सगळ्या करून घ्यायची. गप बसायचं नाही. का नाही बसायचं हे बी आता हे सांगायचं झालं की लगेच सांगणार आहे. सगळ्यांनी तयारी करायची. इच्छुक सुद्धा असतेच आता त्याला नाविलाज आहे, असते त्यांनी सुद्धा यायचे की कोण उभा राहणार आहे, कोणाचं काम आहे, काय आहे, कसं आहे. आणि येताना सगळ्या जाती धर्म शब्द वापरलाय. ज्या ज्या जिथं जिथं ज्यांना वाटतं की आम्ही इथं राहणार आहेत, इथं आमचं असं आहे, माझं काम तसं आहे, त्याही जाती धर्माच्या सगळेजण 14 ऑगस्ट ते 20 ऑगस्टच्या आतमध्ये या. 20 ऑगस्ट मी कोणाला म्हणजे मला आमंत्रण देता येत नाही, त्याच्यामुळं त्याच्यात पण इच्छुकांनी या सगळ्या जे असतील ते, असं म्हणायचंच नाही मी मोठा आहे, मी माझी हे, मी आजी हे, सामान्य सुद्धा सगळ्यांनी 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या दरम्यान जे छोटे मोठे पक्ष काय काय असतील किंवा समाजाचे लोक असतील यांची आपल्याला मोठ बांधणी करायची, म्हणजे त्यांनी या मी आता पाडायचे का निवडून आणायचे. राज्याची बैठक आधी घेतली आणि हे जर नंतर केलं तर ते योग्य होणार नाही. आपल्याला अगोदरच कळालं पाहिजे राज्यात काम कसं आहे, इच्छुक किती आहेत, त्यातून कोणाला द्यायचंय, कोण निवडून येऊ शकतो, तिथं इच्छुकाचा आणि मतदारसंघाचा सगळा डाटा, सगळी जनगणना जी असेल ती हे काम बघायचं. आणि 20 ते 27 ऑगस्ट, 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्ट जे पक्ष असतील त्यांना आजच आमचं आमंत्रण समजा, म्हणजे समाज, पक्ष म्हणण्यापेक्षा समाज तुम्हाला न्याय द्यायची. मग तो कोणताही समाज जरा एखादा समाज राहिला तर म्हणू नका आम्हाला नाही म्हणले, काय कडे असेल, रजपूत असेल, लिंगायत समाज असेल, जे जे समाज असतील त्यांनी आपल्याला 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टच्या आत आपल्याला चर्चा करून भेटायचं. त्याच्यात इच्छुक बी येणार परत, त्यांना जुळले तर निवडणूक लढवता येते. काय व्हायला लागले ते सांगतो. आता हे विषय क्लिअर झाले, कारण सरळ सरळ वेळ दिलेला आहे मी. आता 20 ऑगस्ट ते 27 ऑगस्टपर्यंत सगळ्या जाती धर्माचे लोक येऊन भेटू शकतात, कारण त्यांना मराठाही निवडून आणणार आहे आणि त्यांनी मराठ्यांना निवडून आणायचं आहे. त्यांनी पण मराठ्यांना आणायचं, क्रॉस प्रेस करायचं नाही. दलित उमेदवाराला मराठ्यांनी निवडून आणायचं, क्रॉसिंग करायचं नाही, तरच तुमचे जात मोठे होणार आहे, तुमचे लेकरं मोठे होणार आहेत आणि आमचे होणार आहे. हे फक्त नादी लावते, तुम्हाला आमदार करतील, मंत्री करतील, पण बंधनात ठेवतील कुलूप लावून. आम्ही सांगतो तेवढंच कर, इथं सगळं मोकळं राहणार आहे.